नांगरेनं पकड मजबूत केलेले आहे. देशमुखची मध्यभागी कुस्ती चालू आहे. रणवीर पाठीवरती गेलेला, पुन्हा पकड कवलापूरकरांना मजबूत केलेली आहे.
अरविंद रंगराव जाधव माईकशी संपर्क साधायचा, आपल्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे.
कमी कमी वयात नावारूपाला आलेला पोरगा आहे ती आटपाडीचा
अरविंद रंगराव जाधव, कृषी सेवा केंद्र सावर्डे,
ए संभा,
रणवीर देशमुख.
आत घ्या, आत घ्या.
कैलासवासी रंगराव परसू जाधव यांच्या स्मरणार्थ कुस्ती लावण्यात येत आहे. अरविंद रंगराव जाधव माईकशी संपर्क साधायचा, आपल्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे.
हाताची सांड काढण्याचा प्रयत्न कवलापूरकरांचा.
ए थांबा, कुस्ती आतमध्ये घ्या जरा, बघू द्या लोकांना.
सुनील अप्पांच्या समोर चालू असणारी पहलवान.
खट्ट आणि काटा कुस्ती लागल्या.
मग एवढा वेळ लागतो का? सामन्यात 6.5 मिनिटात निकाल होतोय कुस्तीचा. जाधव चल कुस्ती कर आणि माळी कुस्ती कर. संतोष नांगरे कवलापूरकर इकडे विजय झालेला आहे. चला पुढले पलवान 1000च्या जोडीतले. पलीकडे सावर्डाचा एक उगवता तारा यश माने लढतोय आता भगव्या लांगेचा. आणि आरव सनात कवलापूरचा अशी कुस्ती.
पूर्वेकडे जरा मैदानात गर्दी जास्त झाल्या, इथली गर्दी जरा कमी करा.
डावापुरती छड्डी पकडा.
संभाजी असतात ही कुस्ती घ्या.
डावापुरती दोघालाही सूचना आहे माझी, एकालाच नव्हे. उगा बैलाच्या येसने धरल्या का चड्डी धरायची नाही. आपण काय करायचं नाही, पुढल्याला काय करू द्यायचं नाही, त्याला कुस्ती बांधत नसतात.
ए थांब, ए आत घे, इकडे घ्या. कुस्ती करा, गुणावरती कुस्ती दिली जाणार, कुस्ती सोडवली जाणार नाही इथली कुठलीही एकही. इथून पुढे कुठल्याही पंचानं कुस्ती बरोबर सोडवायची नाही.
यश माने सावर्ड्याचा हात वरती का आणि विरुद्ध आरव सनात कौलापूरचा अशी कुस्ती लागलेली आहे. पाहुण्यांच्या हस्ते कुस्तीची सलामी झडते.
चला 21 नंबर पैलवान तयार. 20 नंबर, 21 नंबर लगेच जाहिरातीवरल्या कुस्तीला प्रारंभ होणार आहे. 7 वाजता मैदान संपवायचं, मी 4 वेळा सांगितले, पैलवानांनी अलाउन्स करायला लावायचं नाही.
जोडीस जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागलेली आहे. दोन्हीही पलवानांना स्पर्धेतला अनुभव.
आज कोण यशस्वी होणार? अगदी तुल्यबळ अशी लढत चालू सुनील अप्पा चंदनशिवे यांच्या समोर आणि कुस्तीतला फोटोग्राफर संजय चव्हाण कडेगावकर.
पैलवान निखिल माने आपण मैदानमध्ये या.
निशाण आपला कॅमेरा टिपायला लागलेला आहे.
यश मानेची कुस्ती लागलेली आहे. सावर्डेचा यश माने आक्रमक झालेला आहे. एकेरी कस त्याने चढवलेला आहे आणि कुस्ती जिंकलेला आहे. सावर्डेकरांना जरा टाळ्या करा. उगवता तारा यश माने सावर्डेकर विजयी झाला. सुभाष दादांच्याकडून त्याला 100 रुपयाचं बक्षीस आहे.
अजिंक्य माने पाटील तंटामुक्ती चॅम्पियनशिपच्या वतीनं यश मानेसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बस बस बस, कुठेतरी चमकेल. सोड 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 सोड. महादेव अप्पा यांच्याकडून यशला 100 रुपयाचं बक्षीस.
आणि पलीकडं मोळी बांधण्याचा प्रयत्न आणि मोळी तुटलेल्या.
इकडे मैदान अलीकडे घ्या संजय माने, इकडे घ्या कुस्ती.
एकदा रोटर फिरवलं तर बरं वाटेल.
हा रोटर तयार ठेवा. या कुस्तीनंतर रोटर मारून पुढच्या कुस्त्या चालू होतील.
थोडं पाणी मारून हे खडं साईडला गेलं असतं तर अजून रंगत वाढले असते. पोरं गुडघा का टेकणार तर गुडघा टेकल्यानंतर खडा लागतो गुडघ्याला. नितीन भैया यांच्या वतीनं प्रशांत यश माने असेल, यश माने 100 रुपयाचं बक्षीस.
आणि जाधव पैलवान खुडूस विजयी झाला. मी म्हंटल ज्या पोरानं देश गाजवला, खुडूस मधनं आलंय ते माळशिरस तालुक्यातनं महादेव ठवरे वस्तादांचा पठ्ठा विजयी झाला. आणि यशला वसंतबाकडून 100 रुपयाचं बक्षीस आला. यश माझ्याकडून घेऊन जा. सुरेश दादाने पाकिट काढलं यशची कुस्ती बघून.
ए रोटरवाले रोटर आत घेऊन या. रोटरवाले
प्रदीप काकांच्याकडून 100 रुपये यशला आलेले आहेत. यश घेऊन जा.
रोटरवाले रोटर आतमध्ये घेऊन या. प्रवीण जवळेकर, प्रवीण जवळेकर रोटर आतमध्ये घेऊन या.
संजय माने यांच्याकडून 500 रुपयाचं यशला बक्षीस आलेलं आहे.
तिथं वाट द्या आता त्या गेट मधनं रोटर आत येणार. थोडी तिथली मान्यवर मंडळी पाठीमागं सरका.
हा सर,
एक चांगली कुस्ती आकड्यावरती चाला. बोट देऊ नका, बोट मोडू नका, एक बोट तर पकडूच नका. प्रवीण जवळेकर महादेव जवळेकर आणि पोपट बंडे यांच्या वतीने यश माने पलवांनी प्रेक्षणीय कुस्ती केल्याबद्दल प्रत्येकी 100-100 रुपयाचं बक्षीस यश मानेसाठी आलेलं आहे.
संभाजी लक्ष्मण माने यांच्याकडून 2000, संभाजी गणपती माळे यांच्याकडून 2100 रुपये, राजेंद्र काका शिवाजी पाटील यांच्याकडून 2500 रुपये,
जगदंब सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते जरा खडे जमा करायचे आहे.
संदीप स्वरूपचंद भंडारी बेदाना व्यापारी तासगाव यांच्याकडून कैलासवासी स्वरूपचंद खिवराज भंडारी यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये.
चला सर्व कार्यकर्त्यांनी
Jadhav construction and developer Sawarde proprietor Suraj Kashinath Jadhav यांच्याकडून 2500 रुपये. लक्ष्मण नायकू माने यांच्याकडून कैलासवासी नायकू विठू माने यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये. परशुराम नायकू माने यांच्याकडून नायकू विठू माने यांचे कैलासवासी नायकू विठू माने यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये.
पुढं बघ,
अंकिता व निकिता मोहन भोसले यांच्याकडून कैलासवासी मोहन धोंडराम भोसले यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये. श्री अरविंद रंगराव जाधव शुभम कृषी सेवा केंद्र यांच्याकडून कैलासवासी रंगराव परशु जाधव यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये. नानासो चंद्रकांत निकम यांच्याकडून 2500 रुपये. त्रिमूर्ती मेडिकल सावर्डे कैलासवासी भीमराव बाळा जाधव यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये. श्री कुमार विष्णू माने यांच्याकडून 2500 रुपये. सुनील व अरविंद बाबुराव माने यांच्याकडून कैलासवासी बाबुराव ज्ञानू माने यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये. हरिदत्त दादासो माने यांच्याकडून कैलासवासी दादासो अप्पासो माने यांच्या स्मरणार्थ 2500 रुपये. श्री किसन रावसाहेब माने सदस्य विकास सोसायटी सावर्डे यांच्याकडून 2500 रुपये. प्रकाश निवृत्ती सूर्यवंशी माऊली दूध डेअरी फुटागाना यांच्याकडून 2500 रुपये. श्री विशाल शिवाजी पाटील मलबेरी आईस्क्रीम सावर्डे यांच्याकडून 2500 रुपये. बाबासो बजरंग पाटील यांच्याकडून कैलासवासी बजरंग बाळा माने यांच्या स्मरणार्थ 2000 रुपये. समीक्षा मेडिकल सावर्डे यांच्याकडून 2000 रुपये. श्री सर्जेराव निवृत्ती माने गुरुजी यांच्याकडून 2000 रुपये. श्री अशोक ज्ञानू जाधव यांच्याकडून कैलासवासी ज्ञानू बाळा जाधव यांच्या स्मरणार्थ 2000 रुपये. श्री बाळासाहेब झेंडू मंडले माजी व्हाईस चेअरमन विकास सोसायटी यांच्याकडून 2000 रुपये. पैलवान रमजान हनीफ मुजावर यांच्याकडून 2000 रुपये. रवींद्र राजाराम माने साई दूध डेअरी यांच्याकडून 2000 रुपये. आप्पासो गणपती जाधव माजी व्हाईस चेअरमन विकास सोसायटी श्री विजय भाऊ आप्पासो जाधव अध्यक्ष रासप त्रिमूर्ती ज्वेलर्स सांगली यांच्याकडून 2000 रुपये.
एक सत्कार आपण घेतोय दरम्यानच्या कालावधीमध्ये. सावर्डेगावचा सुपुत्र तुळशीराम गायकवाड यांचे चिरंजीव संदीप तुळशीराम गायकवाड यांनी प्रामाणिकपणे BSF या सेवा दलामध्ये कामगिरी केल्याबद्दल त्यांच्या खात्यानं त्यांना मेडल देऊन सन्मानित केलेलं आहे. अशा सावर्ड्याच्या थोर सुपुत्राचा सन्मान मी तुळशीराम बापूंना देखील विनंती करतो. ज्या सर्वसामान्य घरामधून जन्मलेले ही व्यक्तिमत्व, पण प्रत्येक वर्षी आवर्जून वैयक्तिक कुस्ती कुस्ती मैदानामध्ये लावणारे असं व्यक्तिमत्व तुळशीराम बापू यांना विनंती आहे, आपण देखील मैदानामध्ये यावं. अजून एक पुष्प घ्या आणि त्यांचे चिरंजीव संदीप गायकवाड आपण देखील मैदानामध्ये या. आपला सन्मान या ठिकाणी होतोय
सुभाष दादा, दादा
आणि हा सन्मान करण्यासाठी मी राजसिंह भैया आणि सुरेश दादांना विनंती करतो, प्रदीप काकांना विनंती करतो की आपण मान्यवर या सावर्ड्याच्या भूमिपुत्राचा सन्मान करण्यासाठी मैदानमध्ये यावं. आणि या समयाला मनेराजुरी गावचे यशस्वी मैदान घेणारे माननीय रावसाहेब पाटील मनेराजुरीकर यांचं आगमन झालेलं आहे. सहर्ष सहर्ष स्वागत. खऱ्या अर्थानं विरळे कुटुंबांचा या कुस्ती मैदानावरती गावातल्या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये फार मोठा मोलाचा वाटा आहे. बापू चिरंजीव कुठे आहे? या नाही
10 तारखेला 10 जानेवारी 2026 ला
एक थांबा, कुस्ती पण लावते पाहुण्यांच्या हस्ते.
मणेराजुरी मुक्कामी भव्य असा निकाली कुस्त्याचं जंगी मैदान. कालीचरण सोलंकर 97 किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी आणि समीर शेख अशी महाराष्ट्रातली वादळी कुस्ती होणार. आणि हे निमंत्रण घेऊन रावसाहेब पाटील मणेराजुरीकर यात्रा कमिटीत उपस्थित झालेले आहेत. 10 जानेवारी 2026 ला कुस्तीचा महासंग्राम मणेराजुरी मुक्कामी. प्रथमेश पाटील बेनापूरचा आणि ऋषिकेश पाटील शाहूपुरीचा.
आणि संदीपच्या वतीनं त्यांच्या वडिलांचा सन्मान या ठिकाणी होते आणि मान्यवरांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. लोखंडे पैलवान.
एक भव्य आणि दिव्य असं कुस्ती मैदान 10 जानेवारी 2026 ला मणेराजुरी मुक्कामी. प्रथमेश अवताडे आणि सचिन माने दत्तापूर विरुद्ध गणेश ठोकरे, उदय लोंढे आणि गणेश लक्ष्मण करांडे.
आणि या ठिकाणी कुस्ती लागते 2000 रुपयातले 3 नंबरचे आशिष लोखंडे वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली हातनूरचा पैलवान आहे, विरुद्ध नाईक पैलवान शिपूर अशी कुस्ती लागते. पंच म्हणून संदेश वाटमाने.
तुळशीराम गायकवाड,
आणि या समयाला
अरविंद भाऊ जाधव,
तुळशीराम गायकवाड यांच्या वतीनं
वासुंबे गावचे सुपुत्र पैलवान माणिक पांढरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. त्यांच्या सोबत आलेले त्यांचे सहकारी त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. आणि मी माणिक पांढरे यांना विनंती करतो, आपण मैदानमध्ये पंच म्हणून यावं.
आप्पा
तुळशीराम गायकवाड यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हातनोरचे कुस्ती संघटक वस्ताद संभाजी लोखंडे यांचा चिरंजीव आशिष लोखंडे वसना कुस्ती केंद्रात सांगलीला सराव करतो आणि हा सौरभ नाईक श्रीपूरचा अशी कुस्ती लागली 2000तली 3 नंबर.
माणिक पांढरे वासुंबे आपण मैदानमध्ये या, या इकडं.
रणवीर देशमुख हात वरती करा.
2000तलं 2 नंबरची कुस्ती लागते.
व्यंकटेश कुस्ती संकुलन दिघंची तुषार कदम यांचा पट्टा आणि विवेक जाधव कवलापूर.
अरविंद जाधव आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते.
शुभम कृषी सेवा केंद्र.
या माणिक पांढरे आपण मैदानमध्ये या.
रणवीर देशमुख हा संदीप देशमुख आटपाडीकर यांचा चिरंजीव दिघंचीला सराव करतो आणि विरुद्ध विवेक जाधव कवलापूर उत्तमराव पाटील सरांचा पट्टा आहे. अशी कुस्ती पाहुण्यांच्या शुभ असते.
2000 मध्ये एक.
2000तले 1 नंबर विकास कदम डोंगरवाडीचा अंडीनधारी पलवानी ज्ञानदीप जाधव क्रांती कारखाना कुंडाल सुनील मोहिते आणि महबूब शेख यांचा पट्टा आहे.
चालू पंचांना आता विश्रांती आहे. एकेकाळचे महान पैलवान पैलवान शंकर सावंत कंगनोळी आपण मैदानमध्ये या. साहेबजी सय्यद आपण देखील मैदानमध्ये या.
2000तले 1 नंबरच्या कुस्तीची प्रारंभ झालेला आहे. तगडी कुस्ती पलीकडे लागलेले अजिंक्य माने पाटील पैलवान त्या कुस्तीला पंच म्हणून आहेत महेश पाटील हातनोरकर यांच्या समोर एक चांगली कुस्ती रणवीरची लागलेली आहे.
ए तुमच्याकडे कुठं कुस्ती केली होती की? या या कुस्तीकडे लक्ष द्या. हा
श्री मायाका देवीच्या यात्रेनिमित्त मणेराजुरी मुक्कामी 10 जानेवारी 2026 श्री यल्लामा देवीच्या यात्रेनिमित्त मणेराजुरी मुक्कामी ऐतिहासिक असं कुस्ती मैदान 10 जानेवारी 2026 ला कालीचरण सोलानकर गंगावेश तालमीचा महाराष्ट्र चॅम्पियन सत्यानंद कुलत आणि समीर शेख अशी वादळी कुस्ती होणार आहे.
माणिक पांढरे या कुस्तीसाठी कुस्ती पंच. चला 3000, 2000, 4000, 5000 सगळे या.
प्रथमेश पाटील बरगवड्याचा आणि ऋषिकेश पाटील शाहूपुरीचा मणेराजुरी यात्रा कमिटीचं स्वागत आहे.
पैलवान शंकर सावंत या कुस्तीसाठी पंच म्हणून आहेत. हा एक तगडा पंच, एक काळ ज्याने गाजवला
चला फोटो काढ.
असे पंच या ठिकाणी शंकर सावंत आलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती.
मिळालेलं सत्पात्री दान मार्गी लावणारी मंडळी सावर्डेकर मंडळ आहे. कुस्त्या मात्र काटा जोडलेत बघा, नाही काय गावात आम्हाला बघायला मिळतं. देणगी दाते पैसे देतात पण गावच्या पैशाला कधी कात्री लागली कळत नाही. पण तो पैसा ना पै ना पै सत्कार्याला कसा लागेल हे पाहिलेलं आहे. अगदी तोलन मोलन अस्सल कुस्त्या घेतलेल्या आहेत, जोडी जोड आणि तोडीस तोड अशा कुस्त्या जोडलेल्या आहेत. म्हणून तर या पंचकोशीतून इथनं मंडळ यात्रा कमिटीतली घेऊन जाता कोणाची कुस्ती कोणाबरोबर घ्यायची ते बारक्या जोडीत हे चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत.
सूरज काशीनाथ जाधव.
7 नंबर कितीतली आहे? पोस्टरवरची 7 नंबर
मंडपेचे मालक लाईट टेस्टिंग करून घ्या.
हर्ष तांबोळीची कुस्ती आपण लगेच घेणार आहे. त्याचे देणगीदार पण बोलवा. आणि
7 नंबर कुस्ती.
हर्ष तांबोळे सावळाचा क्रांती कारखान्याला सराव करताना सागर सरगर भोसले आमच्याला सांगलीचा आपण तयारी लागा. या कुस्तीची देणगी जाते विक्रम सिंह रामचंद्र पाटील, आयुष सेल्स कॉर्पोरेशन तासगावीचे मालक श्री शिवाजी भाऊसाहेब निकम, श्री ज्योतिर्लिंग ज्वेलर्स सावर्डे यांचे मालक वैभव जाधव सेठ यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत करण्यात आलेली आहे. देणगीदात्यांना विनंती आहे, आपण एक गेट जवळ येऊन आपण आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या शुभहस्ते कुस्तीची सुरुवात होणार आहे.
हा 21, 22 चे पैलवान आलेले नाहीत बघा. 20च्या पुढचे सगळे.
प्रथमेश मध्ये बेनापूर आणि ऋषिकेश पाटील सांगलीचा आला का? आलेला आहे सर,
हर्ष आलेला आहे, त्याचा जोडीदार आलाय का?
सर आलेला आहे. प्रथमेश मध्ये बेनापूरचा हा कान्नरवाडीचा पोरगा आहे, महान पलवान स्वर्गीय शिवाजी मध्ये यांचा नातू आहे. बेनापूरला राजेंद्र शिंदे दादा यांच्याकडे सराव करतो. मेहबूब शेखचा पट्टा क्रांती कारखाना, चांगल्यावरती चांगला विजय मिळवला क्रांती कारखाना कराना.
1500तली 3 नंबरची कुस्ती. आणि ही कुस्ती महादेव इकडे या, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लावायची आहे.
1500 3 नंबर कुस्ती लागते. प्रथमेश पाटील सांगलीचा हात वरती करा. प्रशांत पाटोळे सांगलीचा निळ्या लांगेचा आणि गणेश भंडारे बेनापूर राजेंद्र शिंदे ताते यांचा पट्टा 1500तली 3 नंबरची कुस्ती आहे. पोस्टरवरली 21 नंबरची कुस्तीची सुरुवात होते. प्रथमेश मध्ये बेनापूर जोडली की चालू करा कुस्ती. नावं दोघांची पुकारली. हा
जाहिरातीवरली कुस्ती लागते. 21 नंबर कोण आहे? तुम्ही थांबा,
प्रथमेश मध्ये बेनापूर आलेला आहे. ऋषिकेश पाटील वसंता कुस्ती केंद्राचा आलेला आहे. आता यांना पाहुणे बोलवा.
आपा एक कुस्ती घ्या. संभाजी कोरे आपण या. संभाजी कोरे एवढी कुस्ती घ्या. हा या कुस्तीसाठी पाहुणे द्या. जाहिरातीवरली कुस्ती आहे.
सूरज काशीनाथ जाधव असतील तर माहिती संपर्क साधा.
चला सूरज काशीनाथ जाधव आपण मैदानमध्ये या.
जाधव कन्स्ट्रक्शन.
जाधव कंस्ट्रक्शनचे मालक सूरज जाधव आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते. समोर कुस्ती एक जोरदार सुरू आहे. साहेबजी सय्यद त्या ठिकाणी सतर्क पंच आहे.